नमस्कार, श्री स्वामी समर्थ. उद्या आहे मार्गशीर्ष महिन्यातील शेवटचा गुरुवार. मार्गशीर्ष गुरुवार व्रताचं उद्यापन म्हणजे सांगता आपल्याला उद्या करायची आहे. प्रत्येकाने आपल्या पद्धतीने यथाशक्ती माता लक्ष्मीची सेवा या महिन्यात प्रत्येक गुरुवारी केली आहे. आता बऱ्याच महिलांचा प्रश्न असतो की प्रत्येक गुरुवारी पूजा मांडणीसाठी कलशावर ठेवलेला जो नारळ असतो त्या नारळाचं काय करावं? त्या नारळाला तडा गेला असेल तर तो नारळ विसर्जित करावा आणि उद्यापनाच्या दिवशी दुसरा नारळ कलशावर मांडावा आणि कलशाचा नारळ उद्यापनाच्या दुसऱ्या दिवशी फोडून प्रसाद म्हणून सर्वांनी खावा. आपण पूजा करत असताना कलशामध्ये सुपारी आणि नाणं टाकत असतो. उद्यापन झाल्यानंतर ती सुपारी वाळवून आपण कुठल्याही पूजा मांडणीसाठी नंतर वापरू शकतो आणि 1 रुपयाचे नाणे आपल्याला तिजोरीत किंवा पैसे ठेवण्याच्या ठिकाणी ठेवायचे आहे. काही कारणांमुळे जर तुम्हाला उद्या उद्यापन करणं शक्य नसेल किंवा काही महिलांना मार्गशीर्ष गुरुवार व्रतच करणं शक्य झालं नसेल आणि ज्यांनी मार्गशीर्ष गुरुवार व्रत केले आहेत त्यांनी देखील उद्या शेवटच्या गुरुवारी मार्गशीर्ष गुरुवार व्रत केल्याचे फळ मिळेल अशा काही सेवा करायच्या आहेत. उद्या आपल्या सर्वांना माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंची सेवा करायची आहे. तुम्हाला उपवास करणं शक्य नसेल तरी देखील तुम्ही या सेवा करू शकता. ज्यांच्याकडून मार्गशीर्षच्या महिन्यात कोणतीही सेवा घडली नाही त्यांनी उद्या आवर्जून या सेवा कराव्यात. या सेवा करत असताना त्या अगदी श्रद्धेने, मनोभावे आणि विश्वासाने करायला हव्यात. जरी समजा तुम्ही मार्गशीर्ष गुरुवार व्रत केले नसतील तरी देखील तुम्ही उद्या पूजा मांडणी करून कुमारिकांना जेवू घालू शकता किंवा कोणत्याही महिलांना जेवू घालू शकता. काही ठिकाणी महिला किंवा कुमारिका मिळत नाहीत असं बऱ्याच महिलांचं म्हणणं असतं, परंतु एक तरी महिला आपल्याला मिळूच शकते. एक जरी महिला मिळाली तरी देखील चालतं. जर समजा तुम्हाला एकही कुमारिका किंवा महिला मिळाली नाही तर तुम्ही मंदिरात जाऊन दान करावं. यथाशक्ती तुम्हाला जे काही जमेल ते तुम्ही दान करू शकता. सुवासिनींची ओटी भरावी. मंदिरात गेल्यानंतर आपल्याला नक्कीच महिला आणि कुमारिका मिळून जातात. उद्या आपल्याला लवंगांचं अर्चन माता लक्ष्मीच्या चरणांवर करायचं आहे. दुसरं म्हणजे कुंकवाचं अर्चन, कुंकुमार्चन करायचं आहे. कुंकवाने अभिषेक करायचा आहे. हा अभिषेक श्रीयंत्रावर किंवा माता लक्ष्मीच्या मूर्तीवर किंवा फोटोवर केला तरी देखील चालेल. तुमच्या घरात जे उपलब्ध आहे त्यावर तुम्ही अभिषेक करू शकता. उद्या आपल्याला 16 वेळा महालक्ष्मी अष्टकमचं पठण करायचं आहे. उद्या आपल्याला जसा वेळ मिळेल तसे एक एक सेवा केली तरी देखील चालेल. एकाच बैठकीत सर्व सेवा कराव्यात असा काही नियम नाही. कमीत कमी एक वेळा तरी श्री सुक्तमचं पठण आपल्याला करायचं आहे. श्री सुक्तम हे माता लक्ष्मीला खूप प्रिय आहे.
हे श्री सुक्तम तुम्ही 1 वेळा, 5 वेळा, 16 वेळा म्हणू शकता. माता लक्ष्मीचा बीज मंत्र ओम श्रीम नमः, ओम श्रीम नमः किंवा लक्ष्मी गायत्री मंत्र ओम महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात. ओम महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात हा 11 वेळा म्हणावा किंवा ओम श्री ह्रीं महालक्ष्मी नमः या मंत्राचा जप करावा किंवा ओम श्रीम नमः, ओम श्रीम नमः या मंत्राचा देखील तुम्ही जप करू शकता. तुम्हाला जे मंत्र म्हणायला जमतील, जे मंत्र तुम्हाला येत आहेत त्या मंत्राचा तुम्ही जप करावा. आणि जरी समजा तुम्हाला मंत्र म्हणता येत नसतील तरी देखील तुम्ही मोबाईलवर पाहून का होईना हे मंत्र पठण करायचेच आहेत. उद्या आपल्याला बऱ्याच सेवा करायच्या आहेत, त्यामुळे जर वेळेचं नियोजन जर झालं नाही तर काम करताना आपण मंत्रजप करावा. उद्या आपल्या मनामध्ये कुठलेही वाईट विचार, नकारात्मक विचार येणार नाहीत याची काळजी आपल्याला घ्यायची आहे. आपल्याकडून कोणाची निंदा केली जाणार नाही याची देखील आपल्याला काळजी घ्यायची आहे. मनात जर नकारात्मक विचार येऊ लागले तर लगेच आपण माता लक्ष्मीच्या मंत्रांचा जप सुरू करायचा आहे. उद्या आपल्याला व्यंकटेश स्तोत्रमचं आवर्जून पठण करायचं आहे. माता लक्ष्मीला भगवान विष्णूंची सेवा खूपच प्रिय आहे, त्यामुळे उद्या आपल्याला विष्णू सहस्रनाम पठण करायचं आहे आणि पठण करणं शक्य नाही झालं तर आपल्याला श्रवण करायचं आहे. उद्या दिवसभरात जेवढी शक्य आहे तेवढी सेवा तुम्ही करत राहा. आपल्या घरात आपण बोलवलेली कोणतीही महिला किंवा कुमारिका ही लक्ष्मी स्वरूप मानून तिचा मानसन्मान करायचा आहे. ती माता लक्ष्मीच आहे असे मानून आपण तिची सेवा करायची आहे. त्यांना भेटवस्तू द्यायची आहेत. उदाहरणार्थ रुमाल, गजरा, क्लिप, बेल्ट या मुलींच्या आवडत्या वस्तू तुम्ही देऊ शकता. त्याचबरोबर त्यांना खाण्यासाठी प्रसाद म्हणून काही देऊ शकता. गुरुवार उद्यापनाच्या व्हिडिओमध्ये त्याविषयी संपूर्ण माहिती दिलेली आहे, तो व्हिडिओ तुम्ही पाहू शकता. अशा पद्धतीने उद्या आपल्याला या सेवा करायच्या आहेत आणि लक्ष्मी मातेला प्रसन्न करून घ्यायचं आहे. तर मग नक्की उद्या ज्यांनी गुरुवार व्रत केले आहेत आणि ज्यांनी केलेले नाही त्यांनी सर्वांनी या सेवा आवर्जून करा. मी दिलेली ही सर्व माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर या व्हिडिओला एक लाईक करा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.